वार झाला आता प्रतिवार झाला तर संपणार. सभेत काही जर बोललात तर परिणाम चांगले होणार नाही. हे बांगडे भरलेत काय? हा? शिव्या देणारी तुम्ही जी काही पिलावळ उभी केलेली आहे ना, त्याला इशारा देण्यासाठी ही इशारा सभा आहे. जाहीरपणे बोलतो, मी कोणाला घाबरत नाही. जयंतरावांचा फोन आला, दादा जाऊन दे ना, संपवा ना. मी म्हटलं वार झाला आता प्रतिवार झाला तर संपणार. प्रतिवार झाला. सदाभाऊंच्या भाषण ऐकताना मलाच असं अरे काय तो बाबा आजच्यापेक्षा आणि किती बोलतोय. आणि त्याच्या आईचं त्याने सांगितलं, माझ्या डोळ्यात पाणी आलं. हा, त्यामुळे जी काही परतफेड करायची ती परतफेड झाली आजच्या सभेने. आता रावण जाळव्या आणि आपापल्या घरी जाऊया. गोपीचंदचा वाढदिवस साजरा करायचा आहे, मला संग्राम देशमुखच्या घरी जेवायला जायचं आहे. एक त्यांचा पिल्ला असं म्हणाला की ह्या सभेत काही जर बोललात तर परिणाम चांगले होणार नाही. हे बांगड्या भरलेत काय? हा? बांगड्या भरल्यात काय असं म्हणताना मला महिलांबद्दल काही बोलायचं नाही, उलट हेही सांगायचं आहे की आम्ही त्यांचे वंशज आहोत की ज्या देवींनी आशीर्वाद पण दिलाय, पण प्रत्येकीच्या हातामध्ये शस्त्र आहे. आमच्या प्रत्येक देवाचा आशीर्वादाला हात आहे, हात, देवा हातामध्ये शस्त्र आहेत. आमचा एकही देव विदाऊट शस्त्र नाही आहे. आणि त्यामुळे आम्हाला आशीर्वाद पण देत आहेत. आणि त्यामुळे मी माझ्या माता भगिनींची माफी मागेन की त्यांना असं वाटेल की तुम्ही बांगड्या भरल्या असं म्हटलं. चला मी असं म्हणतो की आम्ही काही शेपूट घातलाय का म्हणतो. चला, हां, तुम्ही म्हणता की आता ह्या इशारा सभेत काही बोलाल तर याद राखा. हे, कोणाला सांगता रे तुम्ही? ज्यांना कोणाला काही घालवायचंच नाही, तुम्हाला घालवायचं आहे दगाबाज, तुम्हाला घालवायचं आहे. त्या दगाबाजच्या एक एक पानावर महाराष्ट्राचं कसं वाटोळं केलं, किती साखर कारखाने, कुठे प्रॉपर्टी ठेवली, मानला पाहिजे बाप की सगळं आयुष्यभर करून सुद्धा सापडलेच नाही. निवडणूक आयोगाच्या शपथपत्रामध्ये गाडी पण यांच्या नावावर नाही आहे. हा, अरे किती विमान आहेत, कुठल्या कुठल्या विमान एजन्सीमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट आहे. मला असं वाटतं की मला माझे आई वडील असं सांगायचे की बाबा चांगलं वाग, पुढचा जन्म चांगला वेळ. बदलली स्थिती, बदलली, कलियुगाचं शेवटचं पर्व आहे. जे कराल ते याच जन्मी फेडून जायचं, याच जन्मी फेडून जायचं. दगाबाज, तुम्ही ज्या प्रकारचं जीवन जगताय त्याला काही अर्थ आहे का हो? याच जन्मी, याच जन्मी फेडून जायचं. आणि त्यामुळे वेळेत शाणे व्हा, नाहीतर आता पूर्वीसारखा तुमच्या गाड्यांच्या मागे धावणारा हा समाज नाही आहे. तो तुमच्या गाडीचा दरवाजा धरेल आणि उघडून बाहेर खेचेल, तुम्ही लक्षात घ्या. आणि वेळेत सावध व्हा असा इशारा देण्यासाठी ही सभा आहे. आणि या महाराष्ट्रातली बघितलं ना, माझ्या माया माय माया बहिणींना त्या शिव्या आणि महिला शिवाय देतात, यशोमती ठाकूर शिवाय देते, हा काय शिवाय देतात?
उच्चारता येणार नाही मला पुरुष असून सुद्धा. अशा प्रकारच्या शिव्या देणारी तुम्ही जी काही पिलावळ उभी केलेली आहे ना, त्याला इशारा देण्यासाठी ही इशारा सभा आहे. या विकृत मनस्थितीला आता रावणाच्या निमित्ताने जाळतो आहोत. उद्यापासून या जिल्ह्यामध्ये शांतता असायला पाहिजे, संवाद असायला पाहिजे. आम्ही ठेका नाही घेतलाय शांतता ठेवण्याचा, टाळी एका हाताने वाजणार नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा ठिकाणावर राहा. तुम्हाला लक्षात येत नाही की दिवस गे-, बदललेले आहेत. आणि त्यामुळे या इशाराच्या निमित्ताने पाच इन्क्वायऱ्या करणाऱ्या पाच सरदारांना रोज आठवण करणार. मला आता लक्षात आलं की मला घाबरतात लोक रोज.